खाती बिस्किट खाती. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आले बघा बाहेर फिरायला जरा. आता इथून जायचं घरी. अजून धाराशिवमध्ये आलो. हे बघा, धाराशिवमध्ये आलो आहे. आता जायचं घरी. 4:30 वाजले ते. घरी जायला किती वाजतील काही सांगता येत नाही. तरी आम्हाला अजून इथंच तासभर जाईल, 5:30 वाजतील इथंच. आणि मग तिथून जायला अजून एक परत अर्धा पाऊण तास, 5:30, 6:30, 7 वाजतील मला घरी जायला. गाड्या भेटण्यावर आता. या, हे बघा मणी. हा ये ग, बबलीची मणी कशी बघायला पांढरी शुभ्र आहे. हे बघा, बोलवलं का आली, लगेच कळतं तिला बोलवलेलं. या ये ग, ये ये ये. बघा, ये म्हटलं का बाहेर इथे. काय वरडती? काय पाहिजे? भूक लागली? हा, भूक लागली का तुला? हा, दूध पिती? ओ अ काय झालंय? किती ओरडतीये बघा. आणि बबली गेली शाळेत, येईल आता बबली. सवय आहे ग बबलीची सारखी त्यामुळं. ओ काय पण खाते, पण हे दूध नसलं तरी चालतं हिला. भाकरी चपाती खाते. काय आपण बोललं का लगेच ती प्रतिसाद देते बघा बोलण्याला.
आपली भाषा बोलणं कळतंय असं वाटतं. ही प्रतिसाद बरोबर देते. मुक्या प्राण्यांना खरंच कळतं जास्त आपल्यापेक्षा.
देते का तिला? खाती बिस्किट खाती? बघितलं का? तिला वर यायचंय, वर यायचंय, वर यायचंय.
तर मगाचपासून हिचा कालवा चालू होता मांजरीचा, पण आता शांत अशी झोपली आहे बघा डोळे झाकून.
थांबा आता.
या 10 वाजेपर्यंत या.
बरं झालं हेलपाटा वाचला काय तर.
तर मावशीने काय आज जाऊच दिलं नाही आम्हाला, मुक्कामाला ठेवून घेतलं. आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. नको म्हटलं पण तिने पुरणपोळीचा घाट घातला, चालू आहे ते पुरणपोळ्या लाटायच्या. चला तर लवकर उरकून जायचं आहे. पावसाचं वातावरण आहे. काल तर दिवसभर पाऊस होता.
संडासचं सगळं पाणी, म्हणजे किचनचं पाणी ते येते, संडासचं तिथं जाते, बाथरूमचं तिथं जाते, तिथून सगळं बाहेर जाते. लय त्या बाईने चांगली सोय केली
डोक्याने एकच केलं तर, नाही तर काय नाही होत, ते होत नाही सतरा.
काय आता वर वाटलं वरचं इथे येस पाडून खाली तिथे सोडायला, वरचं खाली सगळं जाते खाली.
त्याला परवडलं नसेल ना, दोन रूमचं झालं की मोठं.
परवडलं नाही तर अगं कसलं तीन रुमाली केलं होतं ह्याच्यावर. तिथून तिथून सगळं. पण आपण बजेट बसतंय तेवढंच केलेलं असते काम. आपल्याकडे बजेट बघूनच काम काढलेलं असतं.
त्याकडं होय म्हणतात.
त्यानं होय म्हणलं. हा, मग त्याचं टेन्शन आलं मग. ते नाही म्हणलं असतं तर काढलं नसतं ना. आपल्याकडे पैसे आले काढलं असतं. पण ते कर्ज काढलं, त्याचं टेन्शन, त्याच्यामुळे मला टेन्शन घेऊन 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 शेवट झालं पुन्हा असं. सोपं सोपं नाही कुठलं काम करायचं.
स्लॅब जास्त आहे, भिंती काय नाही नव्हत्या.
स्लॅब जास्त आहे. कॉलमचं आहे की गं? आमटीला मसाला पोडी टाकायची राहिली.
ते राहू दे, काय त्याला आल्यावर चांगलं लागतंय. चांगलं लागते हाय.
झुमडू का गं?
मडकी कडक होती तर. हा तशी. भारी झालं. उचलून दिसाले ग. मस्त झाले, मस्त. उंच भरपूर जाणार का नाही का?
सळई आहे तिथवर.
हा.
लेंटर आहे एवढं.
हा.
लेंटर टाकणार.
आणि मग त्याच्या पोर अजून.
त्याच्या.
तर आम्ही निघालोय घरी. तर जाता जाता दुसऱ्या मावशीच्या घरी आलो. त्यांच्या घराचं काम चालू आहे. तर मस्त घराचं काम केलं आहे त्यांनी. लेंटनपर्यंत आले. आता वर लेंटन पडेल आणि मग वर त्याच्यावरती स्लॅब. बरेच दिवस झालं काम चालू आहे.
उघडले.
महिना झाला त्यांना अनुषाला चौकात बसवून. तर आणि ते कॉलम बसवून महिना झाला, दीड महिना चालू उभा करून.
पहिलं पाडलंय बघा, नवीन स्टँड झालंय तुळजापूरमध्ये. जवळजवळ 2 वर्ष झालंच की चालू होईल. आता चालू झालंय नवीन स्टँड. आता इथं बांधकाम चालू होतं, 2 वर्ष झालं जवळ. चला, आता आलोय आम्ही तुळजापूरमध्ये. काय घ्या, काय घ्यायचं? तर आम्ही निघालो घरी. आता मंदिरात पण आलो आणि बराच उशीर झाला, तर जायचे घरी. आम्ही थोडीशी शॉपिंग पण केली आणि आता जायचे घरी. मुलांच्या शाळेसाठी थोडीशी खरेदी केली. हो.